आम्ही जातोय बाहेर खाली गावातून. हे बघा, गावातून आम्ही चाललो. आमच्या गावी बोगदा आहे ना, असं जायला पाणी पडते. अशोकला बोलू तू जा भिजायला. जा ये जा, मी पाटणं येतो. जा इथून, जा इथून बाब्या. हे भाई, मधला मोठा पडतोय तिथून ना. पटकन पटकन पास होशील नाही अड्या. एक तर तिथं रोड जरा बघा दगडी आहेत, तर जायला नाही जमत. चला, व्हिडिओ स्टॉप करतो, नाही तर मी भिजन.
अर्धांगी पार्वती सुखदांच्या माळा देवीचे वदळान श्रीकंठनीला ऐसा शंकर तो बेऊ माले गळा. जय देव जय देव.
तुझ्या कृपेची छाया असू दे, जरी मनी नाव तुझे असू दे, जरी मनी नाव तुझे असू दे, जरी मनी नाव तुझे असू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, जरी मनी नाव तुझे असू दे, जरी मनी नाव तुझे असू दे, जरी मनी नाव तुझे असू दे. धाव रे मला पाव रे, धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाने गाव रे.
हाय गाईस, भावांनो, आज दुसरा दिवस आहे. गणपती बाप्पांचं काल आगमन झालं. आज बाप्पांचं आमचं विसर्जन आहे. आमच्या बाप्पा 1.5 दिवसाचे असतात, तर आज आमच्या बाप्पाचं विसर्जन आहे, बघू शकता. तर आता आम्ही थोड्या टायमात निघणार आहे बाप्पाच्या विसर्जनासाठी. तर खूप आज वाईट वाटतंय आम्हाला. कसं वाटतं अशोक, बाप्पा जायला नाही पाहिजे?
लय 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 खराब, लय म्हणजे लय खराब.
आज बाप जायचं नाही माझे बाबा, पण काय करणार, त्यांची मम्मी वाट बघते ना, त्यांना जायला लागतं. तर आता आम्ही थोड्या टायमात निघू. आता वाजलेत किती, 2 2:30 वाजलेत. आता <clears throat> 3 3:30 पर्यंत निघू. भाज्या वगैरे आल्या, आम्ही <laughs> वाजवत जाणार आहे. आणि काय शूट करायला नाही भेटणार कारण पाऊस होता आहे, खूप खूप पाऊस आहे. तर ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ काल आम्ही काय एन्जॉय केले ते दिसले असेल तुम्हाला. तर खूप एन्जॉय रात्री केली, रात्रभर झोपलो नाही आहे. आता थोड्या टायमात तुम्हाला भेटतो निघताना. ओके, आमचे गणपती बाप्पा आता निघालेत. मम्मी पूजा करून घेतात सर्व, हळूहळू पाया पडून गणपती मा निघणार त्यांच्या गावी. बघा कसं मंडप एकदम खाली वाटतं गणपतीचा. आता दिव्याची वात थोडी वर करते, थांब करतो करतो, पाया पडून मी करतो. भाजन मम्मी, थांब करतो करतो मी.
पप्पा. हात लावून बस ना, हात लावून बस.
आमचा गणपती निघालाय विसर्जनाला. आमचे बाप्पा निघाले. उडव ना गुलाल. भावांनो, आता मी निघालो विसर्जन गणपतीच्या. तर आता निघाले सगळे. पाऊस थोडा चालू झाला, तर आता मला जायचं आहे. तर पावसात मोबाईल तर भिजू नाही शकत मी. तर काय व्हिडिओ काढायला भेटत तर नक्की काढन आणि ब्लॉग असाच कंटिन्यू राहणार आहे, सर्वांनी पहा. ओके, चलो.
अशा पद्धतीने व्हिडिओ मध्ये मला वाटतं ना बघायचं.
अरे काय आहे घरचं काय माहिती? आमच्या गावची नदी बघा, कुंभे वॉटरफॉल. ह्याच पाण्याने वॉटरफॉल खाली आहे. आता आम्ही आलो खाली, आता आम्ही निघालो मुंबईला. हे बघा, पाणी किती आहे नदीला, बघू शकता. एवढी मोठी भरपूर ह्याच्या हे दगडी दिसत नाही, जास्त पाऊस आला पूर्ण दगडाच्या वरनं पाणी जातं आणि ह्यातूनच खाली वॉटरफॉल आहे, कुंभे वॉटरफॉल जो आहे तो. ओके, निघालो गाईस मुंबईला जायला. मन नाही करत आहे पण जातोय, आम्हाला सुट्टी नाही. अशोक, मी, माझा भाऊ दुरू, आम्ही सर्व चालले मुंबईला. पण आमची जरा पण इच्छा नाही जायला. आता काय करणार, कामावर सुट्टी नाही. आमचं देवीचं मंदिर महाकाली, तर आता पूजा वगैरे केली, तिथं पाय वगैरे पडलो, आता निघालो आम्ही. ओके, इथं ब्लॉग एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. नवीन नवीन चॅनल, माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, चलो, बाय बाय.